अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी पोलिसांचं पथक आरोपीच्या मागावर आहे. नाशिकच्या ओझर परिसरातील ही धक्कादायक घटना आहे. मुलगी घरी एकटी असल्याची नराधमानं संधी साधली. अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या ओझर परिसरातून सध्या समोर येते. नाशिकच्या ओझर परिसरातली ही धक्कादायक घटना आहे. पोलिसांचं पथक सध्या आरोपीच्या मागावर आहे. मुलगी घरात एकटी असल्याचं बघून अत्याचार केल्याची प्राथमिक माहिती आहे. आई मजुरी काम करण्यासाठी गेली असता घरात घुसून आरोपीनं अत्याचार केल्याची माहिती आहे. कुणालाही सांगितल्यास मारून टाकण्याची या नराधमानं धमकी दिली. नाशिकच्या ओझर पोलीस ठाण्यात या संदर्भातला गुन्हा नोंदवण्यात आला आणि या संदर्भातला तपास सध्या घेतला जातोय. त्यामुळे नाशिकच्या ओझर परिसरातून ही धक्कादायक घटना सध्या समोर येते. नाशिकच्या गुन्हेगारीला नेमका आळा कधी बसणार असा प्रश्न आता सामान्य नाशिककरांकडून उपस्थित केला जातोय. कारण नाशिकमधील गुन्हेगारीच्या घटना सातत्यानं वाढताना दिसून येत आहे. यातच नाशिकच्या ओझर परिसरातून धक्कादायक घटना सध्या समोर येते. अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना आज उघडकीस आली आहे. नाशिकच्या ओझर पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर आता नाशिक पोलिसांकडून या संदर्भातला तपास हा घेतला जातोय. तर पोलीस सध्या आरोपीच्या मागावर आहेत. पोलिसांचं पथक आरोपीच्या शोधासाठी रवाना झाल्याची माहिती देखील समोर येते. तरी मुलगी घरात एकटी असल्याचं बघून या नराधमानं या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आई मजुरी काम करण्यासाठी गेली होती आणि त्याचवेळी घरात घुसून या आरोपीनं या अल्पवयीन चिमुरडीवर अत्याचार केल्याची माहिती सध्या समोर येते. तर कुणालाही सांगितलं तर मारून टाकण्याची धमकी देखील या नराधमानं दिली होती. आता या आरोपीचा शोध सध्या पोलिसांकडून घेतला जातोय. मात्र महाराष्ट्रातून सध्या वेगवेगळ्या भागातून सातत्यानं मुलींवरच्या अत्याचाराच्या घटना या वाढत असताना पाहायला मिळत आहेत आणि याच संदर्भात आता एक पुन्हा एकदा धक्कादायक घटना नाशिकच्या ओझर परिसरातून समोर येते. नाशिकच्या ओझर परिसरात अल्पवयीन मुलीवर नराधमानं अत्याचार केल्याची माहिती सध्या समोर येते.